Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Share ट्रेडिंगमध्ये महिना 10% परतावा मिळवून देतो असं सांगून लोकांची 2 कोटी 89 लाख रुपयांची फसवणूक करून तो पसार झाला होता. चोरीची गाडी घेऊन पुण्यात फिरत असताना दरोडा वाहन चोरी विरोधी पथकानं त्याला जेरबंद केले. शंकर रावसाहेब शिंदे, वयवर्ष 33, राहणार रावताळे, कुरुडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर असं त्याचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दरोडा वाहन चोरी पथकाचे कर्मचारी हडपसर वानवडी परिसरात पेट्रोलिंग करत होते. पोलीस हवालदार दत्तात्रय खरपुडे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक जण नंबर प्लेट नसलेली किया कार घेऊन फिरत आहे. त्यानुसार पोलिसांनी शोध घेऊन 17.5 नळी इथं शंकर शिंदे यासह त्याला कारसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं ही कार अहमदनगर इथून चोरलेली असून शेवगाव पोलीस ठाण्यात कार चोरीचा गुन्हा दाखल आहे. शिंदे याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं शेवगाव तालुक्यातील लोकांना शेअर ट्रेडिंगमध्ये दरमहा 10% परतावा मिळवून देतो असं सांगून बऱ्याच लोकांची 2 कोटी 89 लाख रुपये घेऊन फसवणूक केली. त्याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. एकाच चोरट्याकडून दोन वेगवेगळे गुन्हे उघडकीस आलेत. पुढील कारवाईसाठी शिंदे याला शेवगाव पोलिसांच्या ताब्यात दिलाय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.